तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 15 मे 2024 आज दोन ठिकाणी मैदान होत आहे. एक म्हणजे तरडोली येथे आणि एक हिंगणगाव येथे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की बकासुर आणि सर्जा कोणत्या मैदानात पळत आहेत आणि गट पास केला की नाही. तर बकासुर तरडोली येथे पळत आहे आणि सर्जा हिंगणगाव येथे पळत आहे. दोन्ही मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC live चॅनलवर होत आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की गट पास झाले की नाही. तर बकासुर तरडोली येथे गट क्रमांक 1 मध्ये गट पास झाला आहे आणि बकासूर सोबत पळाला बैजा. तर बैजा आणि बकासूर सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. आणि सर्जा हिंगणगाव येथे पळत आहे आणि गट क्रमांक 10 मध्ये सर्जा आणि नांदेड सिटी यांचा भारत गट पास झाला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र झालेला आहे. तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.